पप्पा Bye ही हाक ठरली शेवटची आणि चिमुकलीसोबत घडलं भयंकर असं हृदयद्रावक काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. वडील हे कामाला जायला निघाले होते आणि नमस्वी ही चिमुकली मुलगी त्यांना बघण्यासाठी घराच्या गॅलरीत येत होती. नेहमीप्रमाणे ती वडिलांना बघायला गॅलरीजवळ आली. वडिलांची नजर खालून वर गेली. ती पप्पा Bye म्हणून स्टीलच्या ग्रिलजवळ उभी राहत होती. नेमका तिने गॅलरीच्या लोखंडी ग्रिलवर चढण्याचा प्रयत्न केला आणि ती ग्रिलमधून ती खाली पडली. त्या दिवशी या छोट्याशा नमस्वीची ही शेवटची हाक ठरली. या घटनेनं चिमुकलीचा जागीच जीव गेला. ही दुर्दैवी घटना मंगळवारी सकाळी 9:30 वाजता कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. नमस्वी असं या चिमुकलीचं नाव आहे. कुटुंब हे तिसऱ्या मजल्यावर भाड्यानं राहत होतं. नेहमीप्रमाणे सकाळी 9:30 वाजता या चिमुकलीचे वडील कामावर जाण्यासाठी निघाले होते. ते इमारतीच्या खाली पोहोचले. वडिलांना आवाज देण्याकरता ही चिमुकली म्हणजेच ही नमस्वी ही तिसऱ्या माळ्यावरच्या गॅलरीत स्टीलच्या ग्रिलजवळ आली आणि त्यांना आवाज देण्याच्या प्रयत्नात चढण्याचा प्रयत्न करू लागली. त्याचवेळी तिचा अचानक तोल गेला आणि ती थेट खाली पडली. या घटनेत गंभीररित्या जखमी झाल्याने ती बेशुद्ध झाली. तिला तातडीने मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या प्रकरणी प्राप्त वैद्यकीय सूचनेनुसार यशोधरा नगर ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक नागे यांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताचे sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.